सगळ्यात आधी आज बाप्पांची मस्त अशी आरती केली. पिया स्कूलला गेल्यामुळे ना पप्पांना आरती करायला मिळाली. ती घरी असली की मग काय हे सगळं शक्य होत नाही. आणि त्यानंतर मस्त असं पोहे बनवलं, पोह्याचा नाश्ता केला. पप्पांना ते जरा रिकामे बसून होते म्हणून पियाच्या पप्पांनी ना असा हा पियानो काढून दिला होता, जेणेकरून त्यांचा थोडा टाइमपास होईल. आणि त्यानंतर माझी वहिनी आली होती, बिचारीला आल्या आल्या लगेच कामाला लावलं आम्ही, चपातीचं पीठ भिजवायला लावलं. माहीत नाही पण पियाचं पोट दुखत होतं म्हणून तिला घरी आणावं लागलं स्कूलमधून. मे बी तिने नाटक केलं असेल, कारण आज माझे मम्मी पप्पा रिटर्न जाणार होते. दुपारी जरा वेळ होता म्हणून या दोघांकडून मी कपड्यांच्या घड्या घालवून घेतल्या, जेणेकरून माझं कपाट जे आहे ते थोडं रचलं जाईल छान असं. आणि बघा त्यांच्या मदतीने असं दोन कप्पे जे होते ते रचून घेतले. आज माझ्या भावाचा पण वाढदिवस होता आणि आम्ही त्याचा वाढदिवस अशा पद्धतीने सिंपल अशा पद्धतीने सेलिब्रेट केलेला आहे. वाढदिवस कुणाचाही राहू द्या, जर घरात केक आला ना तर पहिला मान मात्र पियालाच द्यावा लागतो. आणि तरीही तिच्या आवडीचं जे काही केकच्या वरचं असतं ना तेही तिलाच खायचं असतं. मस्त असं आम्ही नॉर्मल सेलिब्रेशन केलं, एकमेकांना छान केक भरवला. आणि त्यानंतर ना मी इथे मस्त साडी घालून रेडी झालेली आहे, कारण आमच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये ना गौरी गणपती आहे आणि त्यांचं दर्शन घेण्यासाठी आम्हाला जायचं होतं. तर माझ्या आईला पण अशा पद्धतीने मस्त साडी घालून तयार केलं होतं. म्हटलं चला नेहमी मी आणि पियाच तुम्हाला अशा पद्धतीने दिसते, तर आज मम्मीला पण जे आहे ते इन्क्लूड करूया. मस्त इथे आलो होतो, गौरीचं मस्त दर्शन घेतलं, त्यानंतर हळदी कुंकू वगैरे केलं आम्ही. आणि त्यानंतर घरी आल्यावर आमच्या बाप्पांची आरती जी होती ना सायंकाळची बाकी होती ती आम्ही केली. आणि त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर लगेच जे होतं ना आम्ही पप्पांना त्यांना इकडे ट्रॅव्हलवर जातात ते, तर त्यांना सोडवायला इथे आलेलो होतो. खरं तर 3 दिवस आम्ही सोबत घालवले, पण आता विचार केला तर असं वाटतं अरे क्षणात हे दिवस निघून गेले आणि पुन्हा आता परत कधी येतील याची मी वाट बघणार आहे. चला व्हिडिओ संपवते, बाय.